आता मी सध्या आहे ते म्हणजे म्हसाच्या यात्रेमध्ये आणि म्हसाच्या यात्रेमध्ये प्रसिद्ध असलेले म्हणजे आपण मगाशी बघितलं असेल एक गावठी कोंबडा आणि त्यानंतर ही हातमागावरील तयार केलेली घोंगडी. हे बघा, खूप साऱ्या अशा घोंगड्या इथे आपल्याला पाहावयास भेटतात. दादा, घोंगड्या कशा आहेत?
500, 600, 700, 800, 1000, 2000, 3000.
ओके, ही कितीला आहे?
500 रुपये.
बघा, 500 रुपयापासून स्टार्ट आहे ते 1000, 2000, 3000ची रेंज आहे. खूप सारी मंडळी घोंगडी घेण्यासाठी येतात. घोंगडीचा फायदा काय दादा?
घोंगडीमध्ये रक्त सर्क्युलेशन व्यवस्थित होतंय आणि अंगावर घ्यायला, झोपायला कामा येते.
नक्कीच नक्कीच. बघा, पूर्वीच्या काळातील मंडळी आहेत ना, मोस्ट ऑफ घोंगडीचाच वापर करायची आणि हा म्हणजे वातावरचे जे आजार आहेत मोस्ट ऑफ त्याच्यावर हे गुणकारी अशी घोंगडी आहे बघा.
दादा, कंबरदुखी वगैरे याच्यापासून आराम भेटतोय. दादा, काय ना
क्राऊड, जुनी जाणती मंडळी आहेत ना, ती घोंगडीचा वापर मोठ्या प्रमाणात करतात.